खासदार साहेबांनी सखोल जे बोलायचं ते बोलले. आणखीन 2-4 मुद्दे आम्ही इथं कलेक्टर साहेबांना सांगितलं की Jalna नगर परिषदमध्ये जे वार्षिक कराराचे काम, ते एक औरंगाबादचा एक असा पेपर आहे जे कधी निघतच नाही. अशाला जाहिरात देखून ऑफलाईन ज्याने टेंडर केले, बघितलं तर ते एक नियमाने नाहीच आहेत. त्याची एक तक्रार गेली होती, पण त्याचं काही निष्पन्न झाले नाही. कलेक्टर साहेबांना मी विनंती करू की त्यात तुम्ही स्थगिती देऊन त्या विषयावर सखोल चौकशी करा आणि टेंडर रद्द करा, ही मागणी आम्ही प्रमुख मागितले. जर हे करत नसेल तर मग आम्हाला लोकशाही पद्धतीने काय करायचं ते करणार आहे. दुसरा, जालन्यात आणखीन एक नवी प्रथा अशी सुरू झाली, आपल्या तहसील ऑफिसचा रेतीचा जे ट्रक असतो किंवा ट्रॅक्टर असतो, जर पकडले गेला त्याला त्याच्याकडे काही कागदपत्र नसेल तर नियम असे त्याला फाईन लागतो 2-2.5 लाख रुपये. ते पैसे भरून SDM ऑफिसला जावं लागतात आणि SDM मग कलेक्टरला पत्र देतं की हा गाडी रिलीज करा. पण हे छाया पवारने असं केलं, शेळके म्हणून एक मुलगा आहे, तो कोणत्याही प्रकारचे पैसे भरत नाही शासनाचे आणि त्याचे जेवढे ट्रक आहे रोज 2-3 ट्रक ते बाईक सोडत आहे, तेही तक्रार मी आता केलेली आहे. आणि योगायोग नवीन SDM हदगडनी म्हटलं की भाई आम्ही असं त्या शेळकेला कोणत्याही प्रकारची परमिशन दिलेली नाही, पण ही तहसीलदार आपल्या स्वतः सोडली. त्याच्यावरती कलेक्टर म्हटलं की मी चौकशी करणार, जर असा प्रकार चालू झाला तर आम्ही खपून घेणार नाही.
साहेब, दुसरं एक Jalna शहरामध्ये मोकाट कुत्र्यांचा प्रश्न आहे राहिला आहे. काल एका 7 वर्षीय चिमुकलीचा जीव गेलेला आहे प्रकरणात.
आता मी तेच म्हणतो ना की बाबा नगरपालिकाची महानगरपालिका झाली पण काही चेंज झाला का? कुत्रेच तेवढेच, अधिकारी तेच. ज्यांनी महानगरपालिका केली ते म्हणत होते की IAS अधिकारी आणणार, IPS अधिकारी आणणार, असा होईल तसं होईल, काय झालं? अरे कुत्रे सांभाळता येत नाही नगरपालिकेला, तुम्ही काय करू शकतात? आणि ते मला जे माहीत पडलं की आतापर्यंत 50 ते 60 लाख रुपये त्याचं बिल पण काढले कुत्र्याचा नसीबंद नाही, नसबंदीचा. आणि आता म्हणतात नाही आम्ही टेंडर काढतो. यात पण लोकांनी मदत केली पाहिजे. मागे आम्ही या कुत्र्यांना जमीन नगरपालिका आमची असताना मोकाट कुत्र्यांना पकडून आम्ही जंगलात सोडत असताना जालन्याचे काय नागरिक आणि वरचे काही पॉलिटिशियन यांचा दबाव आमच्या फार मोठ्या प्रमाणात आला. आणि जे जे नागरिक आहे मी त्यांचं नाव सांगू शकतो की तुम्ही कुत्र्यांना पकडून का घेऊन जाता. आता हे प्रश्न आता उचलतो, करायचं तर काय? आता त्याला नसबंदी हाच एक प्रकार आहे. नसबंदीच्या नावाने किती पैसे घेतले नगरपालिकेने बघा तुम्ही. आणि ज्या लोकांनी महानगरपालिका केली त्यांना विचारा ना, पण माझ्यापेक्षा त्यांना माहित आहे की नगरपालिकेमध्ये काय चाललंय.
लाडक्या बहिणीच्या संदर्भात
लाडक्या बहिणीबद्दल आम्ही एवढं सांगतो की जर 2100 रुपये नाही झाले तर आम्ही लाडक्या बहिणीला घेऊन आंदोलन करणार आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका 4 महिन्याच्या आत घ्या असे आदेश सुप्रीम कोर्टानं दिले.
हो, स्वागत आहे त्यांचं, सुप्रीम कोर्टाचं स्वागत आहे.
महापालिकेची निवडणुका तोंडावर चालल्या आहेत, कशी तयारी आपली सुरू आहे?
हो, तयारी म्हणजे आता कालच डिक्लेअर झालं ना, काल डिक्लेअर झाला आणि आज मी तुम्हाला सांगतो की आता हे वार्ड रचना होईल. वार्ड रचना झाल्यानंतर आपल्याला समजू शकतो की कोणता पॉप्युलेशन किती झाला, कोणत्या वार्डात किती लोक आहे, कोणत्या समाजाचे, कोणत्या जातीचे, काँग्रेसचं मानणारे किती लोक आहे, हे सर्व ठरवून मग त्यात आपल्याला हात टाकावा लागतात. कारण आता या इथं काही बोलू शकत नाही, जोपर्यंत वार्ड रचना होत नाही तोपर्यंत आम्ही काही बोलू शकत नाही.